धुळे सोलापूर महामार्गावर उद्या शेतकऱ्यांचा भव्य रस्ता रोको, दुनगाव फाटा ठरेल आंदोलनाचे केंद्रबिंदू. जालना जिल्ह्यासह अंबड आणि घनसावंगी तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. शेतपिकाचे, विहिरीचे, तलावाचे आणि शेतीमा शेतीमातीचे प्रचंड नुकसान झाल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडलेले आहेत. राज्य सरकारने केवळ तुटपुंजी मदत जाहीर केल्याने शेतकरी बांधवांमध्ये प्रचंड संताप असून या अन्याय मदतीच्या निषेधार्थ उद्या दिनांक बारा ऑक्टोबर रोजी वीस पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग एन एच बावन्नवरील दुनगाव फाटा येथे भव्य रस्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. या आंदोलनाचं आयोजन सामाजिक कार्यकर्ते व माजी उपसभापती निसार पटेल यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलेले असून त्यांनी पंचक्रोशीतील सर्व शेतकरी बांधवांना मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन केलं आहे. दरम्यान शेतकरी बांधवाच्या वतीने सरकारची तुटपुंजी मदतीचा निषेध नोंदवणारे निवेदन अंबड तहसील कार्यालय, उपविभागीय अधिकारी कार्यालय, गोंदी पोलीस स्टेशन तसेच संबंधित शासकीय यंत्रणेला सदरचे निवेदन अगोदरच देण्यात आलेलं आहे. शेतकऱ्यांच्या न्याय भरपाईची मागणी मान्य होईपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. सरकारने तातडीने नुकसानग्रस्तांना संपूर्ण मदत द्यावी असा इशारा सामाजिक कार्यकर्ते निसार पटेल यांनी दिला आहे. दुनगाव फाटा येथे शेतकऱ्याचा एल्गार, तुटपुंजी मदत नको, संपूर्ण भरपाई हवी अशा घोषणांनी महामार्ग दणाणणार आहे. यावेळी आमच्याशी बोलताना निसार पटेल.
जालना जिल्ह्यासहित घनसावंगी व अंबड तालुक्यात अतिवृष्टीने प्रचंड प्रमाणात शेतकऱ्यांचे पिकांचे नुकसान झाले असून माननीय राज्य सरकारने तुटपुंजी मदत जाहीर केल्याच्या निषेधार्थ उद्या दिनांक बारा दहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक बावन्न दुनगाव फाटा, तालुका अंबड, जिल्हा जालना येथे परिसरातील शेतकऱ्यांच्या वतीने रस्ता रोको आंदोलन करण्यात येणार येणार आहे. तरी माझी परिसरातील शेतकऱ्यांना विनंती आहे की आपण जास्तीच्या जास्त प्रमाणात या मोर्चात, या रस्ता रोको आंदोलनात सामील व्हावे. या मोर्चाच्या अनुषंगाने शेतकऱ्यांच्या विविध मागण्याचे निवेदन माननीय तहसीलदार अंबड यांना देण्यात येणार आहे. त्यामध्ये आपल्या प्रमुख मागण्या असतील, या राज्य या शेतकऱ्यांना त्वरित कर्जमाफी देण्यात यावी व तसेच ओला दुष्काळ जाहीर करावा व तसेच हेक्टरी पन्नास हजार रुपयाची मदत देण्यात यावी असे आशयाचे निवेदन सकाळी देण्यात येणार आहे. व अंबड तहसीलदार व ए डी एम साहेब तसेच माननीय सहाय्यक पोलीस निरीक्षक गोंदी, तालुका अंबड, जिल्हा जालना यांना सुद्धा कळवण्यात आले आहे. पुन्हा मी माझ्या शेतकऱ्यांच्या वतीने परिसरातील संपूर्ण नागरिकांना व शेतकऱ्यांना विनंती करतो की त्यांनी सकाळी दुनगाव फाटा, तालुका अंबड येथे प्रचंड प्रमाणात यावे व आपल्या मागण्या राज्य सरकारकडून कशा मागण्या मंजूर करण्यात येईल यासाठी प्रचंड प्रमाणात असा मोर्चा करावा म्हणून माझी नम्रपणे विनंती. आपल्या माध्यमातून मी सर्व जनतेला आवाहन करतो पुन्हा एकदा की त्यांनी सकाळी नऊ वाजता लवकरात लवकर यावे.